स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडने 10 एप्रिलला झालेल्या सुनावणीचे दिवशी कोर्टाला आपल्या सुटकेचा विनंती अर्ज सादर केला होता. मित्र हो, त्या पाठोपाठ परत काल झालेल्या सुनावणीत विष्णू चाटेने देखील सुटकेसाठी विनंती अर्ज सादर केला आहे. काय आहे हे गौड बंगाल, काय आहे वाल्मिक आणि विष्णू चाटेच्या वकिलांचा मनसुबा, ते जाणून घेण्यासाठी मित्र हो हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणाची काल चौथी सुनावणी न्यायालयात पार पडली. या कालच्या सुनावणीला आज विशेष सरकारी वकील काल ujjwalnikam हे उपस्थित नव्हते, परंतु त्यांच्या वतीने त्यांचे सहकारी, आपल्याला माहिती आहे, वकील बाळासाहेब कोल्हे यांनी काम पाहिले. अर्थात 10 मार्चला झालेल्या सुनावणीचे वेळी याआधी वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी वाल्मिक कराडची सुटका होण्यासाठी, त्याला आरोपमुक्त करण्यासाठी डिस्चार्ज अर्ज कोर्टात सादर केला होता. त्यात आरोपींचे वकील विकास खाडे आपली बाजू मांडताना म्हणाले, माझ्या अशिलाचा अर्थात वाल्मिक कराडचा संतोष देशमुखांच्या खुनाशी, त्या हत्येशी काहीही संबंध नाही. तसेच खंडणीच्या गुन्ह्यात देखील वाल्मिक कराडचा काही एक संबंध नाही. ती हत्या sudarshanghule आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी केली. त्यापाठोपाठ काल 24 एप्रिल रोजी झालेल्या सुनावणीत विष्णू चाटेचे वकील राहुल मुंडे यांनी देखील विष्णू चाटेचा संतोष देशमुखांच्या हत्येशी, त्या खुनाशी काहीही संबंध नाही आणि सोबतच खंडणीच्या प्रकरणात देखील माझ्या अशिलाचा अर्थात वाल्मिकचा काहीही सहभाग नाही, त्या कारणाने विष्णू चाटे याला आरोपमुक्तीचा अर्ज स्वीकारून त्याला आरोपमुक्त करण्यात यावे अशी विनंती विष्णू चाटेच्या वकिलाने न्यायालयाला केली आहे. परंतु अद्याप या आरोपींच्या वकिलांची विनंती मान्य करण्यात आली नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु शंका कुठे येते मित्र हो, बघा मित्र हो, या प्रकरणात सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की खंडणी मागितल्याचे पुरावे, सायंटिफिक पुरावे कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून कोर्टात यापूर्वीच सादर झाले आहेत आणि ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेत.
हे आरोपींच्या वकिलांना देखील ठाऊक आहे. परंतु गुप्त साक्षीदारांच्या माध्यमातून देखील केजच्या हॉटेल तिरंगा येथे जी त्यांची या हत्येचा जेव्हा कट रचण्यात आला त्या हॉटेलमध्ये, त्या झालेल्या आरोपींच्या मीटिंगमधील आरोपींचा आपसात झालेला प्रत्यक्ष संवाद, त्या प्रत्यक्ष संवादाचा जबाब देखील कोर्टाकडे सुरक्षित आहे. आणि हा एवढाच पुरावा नाही तर असे अनेक सायंटिफिक आणि मीटिंगमधील प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचे सबळ पुरावे सरकारी वकिलांकडे आहेत आणि ते कोर्टात सादर झाले आहेत. एवढं सगळं आरोपींच्या वकिलांना माहिती आहे, त्यांना ठाऊक आहे. ते माहीत असून देखील valmikकराड आणि विष्णू चाटेंना आरोपमुक्त करण्यासाठी आरोपींच्या वकिलांनी आग्रह का धरला आहे, इथे शंका बळावते आहे मित्र. हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो, अगदी मोठा प्रश्न. कालच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील ujjwalnikam हे उपस्थित नव्हते, त्यामुळे कोर्टाने पुढील तारीख ही 7 मे ही तारीख दिली आहे. 7 मे रोजी होणाऱ्या सुनावणीसाठी ujjwalnikam हे उपस्थित राहतील ही अपेक्षा आहे आणि राहतीलच. तुर्तास आरोपींच्या वकिलांनी केलेल्या आरोपमुक्तीच्या अर्जावरील निर्णय हा सध्या तरी मित्रहो स्थगित करण्यात आला आहे. आणि सोबतच vishnuchate यांनी यापूर्वी केलेल्या विनंतीनुसार, अर्थात त्याच्या वकिलाने बीड कारागृहातून विष्णू चाटेला लातूर कारागृहात हलविण्यात यावं असं सांगून त्याने दिलेल्या अर्जाला मान्यताही मिळाली त्याच्या, आणि विष्णू चाटेला लातूर कारागृहात सुरक्षित ठेवण्यात आलं होतं, पाठविण्यात आलं होतं. त्यावेळी बीड कारागृहात वाल्मिक कराडला मारहाण झाल्याचा दावा देखील सुरेश धस यांनी केला होता. त्या तशा बातम्या भरपूर आपण सोशल मीडियावर मित्र बघितल्या असेल. कदाचित ते खरं असेल म्हणूनच विष्णू चाटेने तिथे राहण्यास नकार दिला असू शकतो. परंतु पुन्हा आता लातूरला हलविण्यात आल्यावर पुन्हा आता मला लातूरहून पुन्हा बीड कारागृहात नेण्यात यावे ही मागणी विष्णू चाटेने कोर्टाला आता पुन्हा का केली आहे हा देखील प्रश्न उपस्थित झाला आहे. अर्थात जिथे वाल्मिक आहे तिथेच विष्णूला राहायचं आहे का आणि त्याच्या पाठीमागची कारणं काय आहे ते बघण्यासारखं आहे मित्र. किंवा अशाही संशयाची चर्चा सध्या सुरू आहे की या खटल्याला नीट मॅनेज करता यावं, नीट या खटल्याला या केसला मॅनेज करता यावं किंवा नातेवाईक कुटुंबाच्या संपर्कात राहता यावं यासाठी तर विष्णू चाटेचा हा प्रयत्न नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. परंतु मित्र हो, एक लक्षात घ्या, ujjwalnikam यांचा युक्तिवाद हा पुराव्यावर अवलंबून असतो हे आपल्याला माहिती आहे. यापूर्वीचे जे त्यांनी खटले हाताळले होते मोठमोठे भारतातले, देशातले आपल्या, त्यामुळे या पुराव्यावर त्यांचा हा युक्तिवाद अवलंबून असणार आहे. अनेक खटल्यात ujjwalnikam हे अधूनमधून अनुपस्थित राहतात हे लक्षात घ्या. त्या पाठीमागे देखील त्यांची वेगळी खेळी काय असू शकते त्याचा प्रत्यय येणाऱ्या काळात आपल्या महाराष्ट्राला येणार आहे, कारण हा मुख्य खटला आहे. स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा हा प्रत्यक्ष हत्येचा व्हिडिओ कोर्टाकडे शाबूत आहे आणि तो व्हिडिओ खुद्द आरोपींनीच, ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली त्या आरोपींनीच हत्येच्या वेळी तो व्हिडिओ बनवला होता, तो केला होता व्हिडिओ. परंतु कायदा व सुव्यवस्था कायम राहावी यासाठी तो मुख्य पुरावा, तो व्हिडिओ सीलबंद स्वरूपात ujjwalnikam यांनी न्यायालयापुढे, कोर्टापुढे सुपूर्द केला आहे आणि तो पुरावा जनमानसात व्हायरल होऊ नये यासाठी न्यायालयाला विनंती देखील निकमांनी केली आहे. तो प्रत्यक्षदर्शी पुरावा, तो प्रत्यक्ष पुरावा असल्याने sudarshanghule आणि उर्वरित आरोपी हे तर नक्की अडकणार हे जवळपास निश्चित झालं आहे. आता कुणाला फाशी आणि कुणाला जन्मठेप होणार हे नंतर कळेलच, त्याकडे लक्ष लागलं आहे महाराष्ट्राचं. परंतु जे खरे सूत्रधार आहेत valmikkarad आणि vishnuchate यांचं काय होणार हा प्रश्न सध्या तरी संभ्रमात आहे. कारण या दोघांच्याही पाठीमागे, या दोघांच्याही डोक्यावर धनंजय मुंडेंचा हात आहे, लक्षात घ्या. आणि धनंजयमुंडे मंत्री जरी नसले तरी अजूनही आमदार आहेत. आणि अजितदादा पवार, कारण vishnuchate हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता, अजितदादा पवार देखील पाठीमागे आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत या दोघांच्या सहभागाबद्दल, या हत्येत सहभागाबद्दल आणि शिक्षेबद्दल तुर्तास काहीच सांगता येणार नाही. या व्यतिरिक्त आणखी दोन सबळ पुरावे म्हणजे विष्णू चाटेचा तो त्याने फेकलेला फोन अद्याप हाती लागलेला नाही आणि दुसरा एक महत्त्वाचा कबुली जबाब जो शिल्लक राहिला आहे मित्र हो, आजपर्यंत तो जबाब नोंदवला गेला नाही, तो म्हणजे फरार आरोपी कृष्णाआंधळे याचा. सध्या कृष्णा आंधळेची पुरती चर्चाच बंद झाली आहे. पोलीस कृष्णा आंधळेच्या फरारीबद्दल काहीही पत्रकारांपुढे बोलण्यास तयार नाही. पोलीस अजिबात सांगत नाही की ही यंत्रणा कुठपर्यंत कामावर लागलेली आहे त्याला पकडण्यासाठी. आता पुढील सुनावणी ही 7 मे रोजी होणार आहे आणि ujjwalnikam पुढील सुनावणीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आरोपमुक्तीच्या अर्जाचे काय होणार, कारण आरोपमुक्तीचा अर्ज दोघांनी दिला आहे, वाल्मिकने आणि विष्णूने, आणि पुढील युक्तिवाद कोणत्या स्वरूपाचा होणार त्यासाठी पुढील तारखेची अर्थात 7 मेची प्रतीक्षा करणे सध्या आपल्या हातात आहे. असो मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक तुम्हाला नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब करा आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त सबस्क्राईब करून चालणार नाही, तर सबस्क्राईब क्लिक केल्यावर आपल्याला ऑल हे ऑप्शन दिसेल, तेव्हा ऑलवर देखील तुम्ही मित्र क्लिक करा. तुम्ही विसरून जाता, त्यामुळे तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स येत नसतील स्क्रीनवर. जेव्हा तुम्ही ऑलवर क्लिक कराल तेव्हा प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दररोज पाहायला मिळेल. सोबतच लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि मित्र हो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.